नमस्कार, लोक संवाद NEWS चॅनलमध्ये मी राहुल बेल्लाळे आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आतला संवाद पहा लोकसंवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आज जो आपण विषय घेतलेला आहे तो विषय आहे कुटुंब प्रमुखाच्या भूमिका. विषयाचं नाव आहे कुटुंब प्रमुखाच्या भूमिका. एखाद्या चांगल्या समाजात, एखाद्या चांगल्या कुटुंबात जन्म घ्यायला सुद्धा नशीब लागतं असं मला प्रामुख्याने वाटतंय. त्याचं कारण म्हणजे त्या समाजाची, त्या कुटुंबाची जी आजूबाजूची जी परिस्थिती असते आणि त्या परिस्थितीतून त्या व्यक्तीचं, त्या माणसाचं संगोपन घडत असतं. विचारांचे आदानप्रदान आणि उपजतपणे, प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे संस्काराचं बीजारोपण होत असतं आणि त्यातूनच तो व्यक्ती घडत असतो. त्याचं वैचारिक मूल्यमापन होतं, त्याची संस्काराची, त्याच्या विचार सानिध्याची लेवल त्या त्या परिस्थितीनुसार बदलत असते, त्या तेथील वातावरण वातावरणानुसार बदलत असते आणि माणूस घडत असतो. पण कुटुंब हे कसं असावं, त्या कुटुंबाचं व्यवस्थापन कसं असावं, त्या कुटुंबाची विचारांची आदानप्रदान कशी असावी, त्या कुटुंबाची संस्काराची धार कशी असावी, हे आपण सामाजिक लेवलवर विचार करता असताना प्रत्येकाने जाणून घेतलं पाहिजे. एखादं कुटुंब कसं असावं आणि त्या कुटुंबाचा कुटुंब प्रमुख हा कसा असावा. उदगीर तालुक्यामध्ये, लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यामध्ये एक पिंपरी म्हणून गाव आहे आणि त्या गावातील वडिलोपार्जित पोलीस पाटील ही पदवी त्या कुटुंबाला मिळालेली आणि त्या कुटुंबामध्ये कुटुंब प्रमुख म्हणून गुणवंतराव पाटील हे होते आणि त्या कुटुंबामध्ये जवळपास पन्नास ते साठ माणसाचं कुटुंब एकत्रित होतं आणि त्या कुटुंबाचं वेगळंपण, त्या कुटुंबाची व्यवहार्यता, त्या कुटुंबाची मानसिकता, त्या कुटुंबाची संशोधन करण्याची भूमिका, त्या कुटुंबाचं एकाग्रतेपण, एकोपा त्या कुटुंबाचा, हे सगळं चित्र जर आपण विचार केला त्या कुटुंबाचा तर शेवटी एक लक्षात येतं की कुटुंब प्रमुखाची भूमिका.
ही खूप प्रत्येक कुटुंबामध्ये कुटुंब प्रमुखाची काय भूमिका असते हे पाहणं औत्सुक्याचं ठरतं, महत्वाचं ठरतं. गुणवंतराव पाटील यांचं कुटुंब पन्नास ते साठ माणसाचं होतं. प्रमुख त्यांचा व्यवसाय हा शेती होता आणि पहिल्यांदा सुरुवातीला त्यांच्या कुटुंबाची परिस्थिती हालाकीचीच होती आणि नंतर त्या कुटुंबाची सदस्यता जास्त मोठ्या प्रमाणात झाली, कुटुंब मोठं टप्प्याटप्प्याने झालं आणि साठ माणसांच्या पर्यंत कुटुंब पोहोचलं, साठ माणसांपर्यंत. मग कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी ही गुणवंतराव पाटील यांच्याकडे आली आणि जबाबदारी आल्यानंतर त्यांनी वटवलेली ती भूमिका, साठ माणसाच्या सदस्यत्वाची जी प्रमुख म्हणून वटवलेली भूमिका ही आम्ही लहान असताना पाहिलेली आहे. नेमकं काय लॉजिक होतं कुटुंब प्रमुखाचं हे त्या काळात आम्हाला समजलं नाही, पण आज जर गुणवंतराव पाटील यांचा विचार केला तर आम्हाला प्रामुख्याने लक्षात येते की काय त्यांनी भूमिका वठवलेली असेल त्या काळामध्ये. सगळ्यांची मनधरणी, सगळ्यांची मन जोपासून कुटुंबाचं सदस्यत्व स्वीकारताना कुटुंब प्रमुख म्हणून काय त्यांनी भूमिका वटवली असेल हे आज औत्सुक्याचं वाटतं त्या काळाशी. गुणवंतराव पाटील हे असे एक व्यक्तिमत्व होतं की कुटुंबाची जबाबदारी स्वीकारताना व्यक्तीने बोलण्या अगोदर त्या व्यक्तीच्या मनातला शब्द जाणून घेण्याची क्षमता म्हणजे गुणवंतराव पाटील. म्हणजे कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या मनात काय आहे आता सध्या चालू हे जाणून घेण्याची क्षमता गुणवंतराव पाटील यांच्याकडून पाहायला मिळाली. इथपासून ते व्यवहारिक दृष्ट्या, आर्थिक दृष्ट्या, कुटुंबाच्या आरोग्यविषयक दृष्ट्या, कुटुंबाच्या शैक्षणिक व्यवस्थापनाविषयक दृष्ट्या आणि शेतीच्या व्यवस्थापनाविषयक दृष्ट्या अशा कितीतरी भूमिका गुणवंतराव पाटील यांच्या आढळून येतात. गुणवंतराव पाटील यांनी हे साठ ते पन्नास माणसाचं कुटुंब किती वर्ष चालवलं, ते वीस ते पंचवीस वर्ष हे गुणवंतराव पाटील यांनी हे साठ माणसाचं ज्या वेळेस ज्या दिवशी जबाबदारी आली कुटुंब प्रमुख म्हणून त्या दिवसापासून ते पंचवीस वर्ष ची जबाबदारी गुणवंतराव पाटील यांनी पेलली. हा कार्यकाळ साधा नव्हता. नातू पंतू इथपर्यंत गेलेला हा काळ आणि त्यातून सुद्धा चुलते पुतणे हा सर्व जबाबदारी गुणवंतराव पाटील यांनी पेलून सगळ्यांची मनं जोपासून सगळ्यांना एकत्रित करून आणि व्यवहाराची शिस्त प्रत्येकाला लावून एक आदर्शरूपी व्यक्तिमत्व गुणवंतराव पाटील यांचं अबाधित राहिलं.
काय लॉजिक होतं? मी लहान असताना त्यांच्यासोबत जेव्हा शेताकडे जायचो, बघा कुटुंब प्रमुख म्हणून काम काय असतं, तेव्हा शेताकडे गेल्यानंतर त्यांच्या घरी पाच ते सहा गडी कामाला होते आणि गडी कामाला असताना त्या शेतीतलं नियोजन कशा पद्धतीचं असायचं, एखादा राजकीय पक्ष आपले ध्येय धोरणे कशा पद्धतीचे ठरवतो, त्याच पद्धतीचं शेतीचं नियोजन कशा पद्धतीचं असायचं. मी लहान असताना त्यांच्या ते संवाद साधत असताना, त्यांच्या घरी नोकर असताना त्यांच्यासोबत ते साधलेला संवाद गुणवंतराव पाटील आणि नोकरांचा हा मी जवळून पाहिलेला आहे. म्हणजे इतकं लक्ष बार बारकावा व्यवहाराचा हा पूर्ण मी जवळून अनुभवलेला आहे. आणि त्यांच्यासोबत शेतीमध्ये जात असताना शेती ही डोंगराळ प्रदेशातली शेती, अर्थात उदगीरचा जो भाग आहे तो डोंगराळ प्रदेश आहे. उदगीर तीन किलोमीटर अंतरावर हे पिंपरी म्हणून गाव, आणि या पिंपरी गावामध्ये डोंगराळ प्रदेश असल्यामध्ये त्यांच्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात दगड असायची आणि धोत्रामध्ये चलत चलत धोत्रामध्ये दगड गोळा करून तो दगड धुऱ्यावर आणून टाकत. कुटुंब प्रमुखाची जबाबदारी सांगतोय तुम्हाला, कुटुंब प्रमुख कसा असतो, आणि ती धोत्रामध्ये दगड गोळा करायची आणि धुऱ्यावर आणून टाकायची. म्हणजे चलत चलत दररोज शेतीकडे अग्रगण्य शेतीमध्ये सहा पाच ते सहा वाजता ती शेतीमध्ये जायची आणि शेतीचं नियोजन करायचे. पूर्ण शेती ही ऊसाची होती. मग कधी भुईमुगाच्या शेंगा शेंगा असतील, कधी उडीद असेल, कधी मूग असेल, कधी तूर असेल, अशी विविध पिकं आलटून पालटून ते घेत असत. नेमकं आम्ही गुणवंतराव पाटील यांच्याकडून काय शिकलो आजच्या परिस्थितीमध्ये? ज्यावेळेस गुणवंतराव पाटील हे अं, देवाघरी गेले, त्याच्यानंतर कुटुंब विभक्त झालं आणि विभक्त झाल्यानंतर प्रत्येकाला पंधरा ते सोळा सोळा सतरा सतरा तोळे सोनं तीन कुटुंबाला आलं. ही साधी सुधी गोष्ट नाही. शेतीवर आधार असलेलं एखादं कुटुंब, त्या कुटुंबाचं आरोग्य, त्या कुटुंबाचा आरोग्याचा दर्जा, त्या कुटुंबाचा शैक्षणिक दर्जा, त्या कुटुंबाचा आर्थिक दर्जा कसा जोपासला हे पाहणं औत्सुक्याचं ठरतं, महत्वाचं ठरतं. म्हणजे साठ माणसाचं कुटुंब चालणारा व्यक्ती हा कसा असेल असा जेव्हा आज प्रश्न पडतोय तेव्हा प्रामुख्याने हे लक्षात येतं की संयम, विचारसानिता आणि कुटुंब प्रमुख म्हणून असलेला एक दरारा हे त्या व्यक्तीचं महत्वाचं द्योतक ठरतं. काय शिकता येईल त्यांच्याकडून आजच्या पिढीला, तर हे शिकता येईल की कुटुंबाची आर्थिक धोरणे जशी देशाची आर्थिक धोरणे असतात, राज्याची आर्थिक धोरणे असतात, तसं कुटुंबाची सुद्धा आर्थिक धोरणे, कुटुंबाचं आरोग्य, कुटुंबाचा शैक्षणिक दर्जा यास आणि कुटुंबाची एकाग्रता ही जोपर्यंत टिकत नाही तोपर्यंत त्या कुटुंबाचं अबाधित कुटुंबच राहत नाही. आणि हे जर जोपायचं असेल तर कुटुंबाचा कुटुंब प्रमुख हा अत्यंत महत्वाचा असला पाहिजे. त्याची भूमिका त्या कुटुंबाशी एकनिष्ठ असली पाहिजे. तर या सर्व कुटुंब प्रमुख म्हणून या जबाबदाऱ्या पार पडतात. आज जे काही कुटुंब प्रमुख आपण पाहतो, आता असेही काही कुटुंब प्रमुख आम्ही पाहिलेले आहेत की एखाद्या व्यक्तीवर जबाबदारी जो टाकलेली असताना कुटुंब प्रमुख म्हणून, तर मी कुटुंबाचा मालक म्हणून आपला बडेजावा दाखवणं, आमदार खासदार यांची हमाली करणं आणि काही प्रमाणात गावकी सुद्धा करणं, आपला वेशभूषा केशभूषा ही टापटिबन ठेवणं आणि वेगळाच दरारा दाखवणं, हा दरारा कोणावर अवलंबून, तर शेतामध्ये काम करणाऱ्या इतर सदस्य कुटुंबातील मंडळीवर आधारून असलेले व्यक्तिमत्व आणि हा दरारा दाखवायचा, हे अशीही कुटुंब प्रमुख आम्ही पाहिलेले आहेत. आणि एका बाजूला कुटुंब एकाग्र राहण्यासाठी कुटुंबाचा कुटुंब न फुटू नये म्हणून काही व्यक्तींचं कुटुंबामध्ये असलेले योगदान आणि मेहनत, कष्ट, संयम या सर्व गोष्टी सहन करून, मान अपमान सहन करून फक्त डोळ्यासमोर माझं कुटुंब कसं एकत्रित राहील याविषयी जागरूक होऊन आपली भूमिका वठवणारं एक व्यक्तिमत्व कुटुंब प्रमुख म्हणून हे सुद्धा आम्ही पाहिलेलं आहे. एका बाजूला आजची जर परिस्थिती पाहिली कुटुंब प्रमुखाची, तर एका बाजूला बडेजावा दाखवणारा एक कुटुंब व प्रमुख म्हणून वर्ग आहे आणि एक एका बाजूला हाल अपेष्टा, कष्ट, मेहनत, मान अपमान सर्व सहन करून माझं कुटुंब कशा पद्धतीने एकत्रित राहील याविषयी आपली भूमिका वटवणारं एखादं व्यक्तिमत्व कुटुंबात त्याचा सुद्धा त्या तो सुद्धा कुटुंब प्रमुख म्हणून वेगळी त्याची जबाबदारी, भूमिका वेगळी दिसते. असं हे एकंदर चित्र आहे. कुटुंब प्रमुखाची काय भूमिका असते, तर सर्वांना जिंकून घेणे ही कुटुंब प्रमुखाची भूमिका. कुटुंब प्रमुख हा जर कुटुंबामध्ये एखादा वाद जर झाला तर तो वाद कशामुळे झाला याचं संशोधन करणं हे कुटुंब प्रमुखाची प्रमुख जबाबदारी असते. कुटुंब प्रमुखाची दुसरी जबाबदारी म्हणजे कुटुंबाचं आर्थिक धोरण. म्हणजे आपण किती आपल्या कुटुंबाचा खर्च होतोय आणि किती आपण आर्थिक समय सूचकता दाखवतोय हे सुद्धा कुटुंब प्रमुखाची एक जबाबदारी आहे. आणि कुटुंबाचं आरोग्य, कुटुंबाचा शैक्षणिक दर्जा ही जे कुटुंबाची मेन कार्यभूमिका आहे, महत्वाची द्योतक आहे कुटुंब एकाग्र ठेवण्यामध्ये, हे खूप महत्वाचं आहे. आणि कुटुंबामध्ये संस्काराचं बीजारोपण, कुटुंब प्रमुख म्हणून संस्काराचं बीजारोपण कसं झालं पाहिजे हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. कुटुंबाचा एकोपा सुद्धा कशा पद्धतीने राहील हे सुद्धा महत्वाचं ठरतं. ही सर्व पार्श्वभूमी कुटुंब प्रमुखाची आपल्याला लक्षात येते. पण काही कुटुंब प्रमुख असे आहेत, मी आता सांगितल्याप्रमाणे नेते मंडळींची हमाली करायचं, विनाकारण गावकी करायचं, दररोज एक गाव करायचं, आपल्याच आयुष्यात राहायचं, आपलाच बडेजावा दाखवायचं आणि अशी परिस्थिती आणून आपल्या कुटुंबात ठेवायची की कर्जाचा डोंगर उभा करायचा. आणि पुन्हा कुटुंबामध्ये वादविवाद होत असतात, कुटुंबामध्ये मान अपमान सहन होतात, कुटुंबामध्ये भांडणं होतात आणि त्यातून कुटुंब विभक्त होऊन जातात. मग ही जी भूमिका आहे कुटुंब प्रमुख म्हणून, मी आता सांगितल्याप्रमाणे गुणवंतराव पाटील यांचं कुटुंब हे शेतीवर अवलंबून होतं. मग त्या माणसाने कशा पद्धतीने आपलं कुटुंब चालवलं असेल याचा सुद्धा विचार व्हायला पाहिजे. ज्या दिवशी कुटुंब गुणवंतराव पाटलांचं विभक्त झालं त्या दिवशी प्रत्येक तीन भावांना सोळा सोळा वीस वीस तोळे सोनं वाटलं गेलं. आणि खानदानिक माणसं जी असतात, खानदानिक, त्या कुटुंबाचा संस्कार विचार हा वेगळा असतो. आणि जी ज्याला विचाराशीच काही घेणे देणं नाही, आपल्या कुटुंबाशीच काही घेणे देणं नाही, किंवा आपल्या कुटुंबातला एखादा व्यक्ती दुखावतोय आपल्या बोलण्यातून, आपल्या वागण्यातून, ह्याकडे सुद्धा लक्ष नाही. आणि एखाद्या व्यक्तीकडे, कुटुंबातल्या एखाद्या सदस्याला जाणून बुजून त्या सदस्याची गळचेपी करायची, अशी काही मंडळी कुटुंब प्रमुख आहेत.
हे जे आपण कुटुंब प्रमुखाची जी भूमिका या ठिकाणी आज स्पष्ट करतोय, म्हणजे कुटुंब प्रमुख हा कसा असला पाहिजे, ह्या पाठीमागे आजच्या विषयाच्या पाठीमागे आपण हा सारांश घेतोय विचारांचा. विविध पैलू या कुटुंब प्रमुखाच्या भूमिकेतून आपल्याला दिसून येतात. एक नक्की आहे की भारतीय कुटुंब पद्धती ही पिढ्यानपिढ्या वेगळी होत चाललेली आहे. आज जी आज जी परिस्थिती येऊन ठेवलेली आहे, आज विभक्त कुटुंब पद्धती आहे, पण एकेकाळी संघटित असलेली कुटुंब पद्धती, ती कुटुंब पद्धती का एकाग्र होती? त्यांच्याकडे आर्थिक शिस्त होती, त्यांच्याकडे एकोपा होता, त्यांच्याकडे आत्मीयता होता होती, त्यांच्याकडे प्रेम सद्भावना होती. म्हणून त्या काळामध्ये पन्नास पन्नास साठ साठ शंभर शंभर माणसाचं कुटुंब एकत्रित राहायचं गुण्या गोविंदाने. पण आज जी परिस्थिती जर ओढवली, आजची जर पाहिली परिस्थिती, तर घरामध्ये चार माणसाचे चार विचार आणि त्यातून कुटुंबामध्ये द्वेषाची भूमिका ही आज तळागाळामध्ये दिसून येत आहे. आजच्या परिस्थितीनुसार मी बोलतोय, जी आजची जी परिस्थिती आज दिसते ही त्याचा एक परिपाक म्हणून आज बोलतोय, ही आज प्रामुख्याने दिसते. आज चार माणसाचं कुटुंब व्यवस्थित राहू शकत नाही, पण त्या काळामध्ये साठ ते शंभर माणसाचं कुटुंब कशा पद्धतीने व्यवस्थित राहत असेल, हा सुद्धा एक अंतर्मुख करणारा भाग आज होऊ पाहत आहे. मला एकूणच सांगायचंय आज की जे आज जे कुटुंब प्रमुख आहेत, या कुटुंब प्रमुखांना एक सांगायचंय की कुटुंबाची धार ही प्रत्येकाचं मन जिंकून होत असते, प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेऊन होत असते. ज्या कुटुंबामध्ये प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेतलं जात नाही ते कुटुंब विखुरलं गेलं जातं थोड्या दिवसामध्ये, हे शाश्वत आहे. आणि समानता कुटुंबामध्ये ही सुद्धा एक खूप महत्वाची आहे. भविष्याचा वेध घेऊन असलेली जी समानता आहे कुटुंब व्यवस्थापनामध्ये ही खूप महत्वाची आहे. आणि म्हणून ही जी कार्यभूमिका कुटुंब प्रमुखाची वेळोवेळी आपल्याला वेगळ्या अँगलने, वेगळ्या ढंगाने, वेगळ्या रूपाने दिसून यावी लागते, दिसावी लागते, तरच तो कुटुंब प्रमुख म्हणून यशस्वी होतो. या साऱ्या भूमिकेतून आजची जी कुटुंब पद्धती आहे याला खीळ बसण्याचं काम म्हणजे आज स्वार्थ, विचारसरणीचा अभाव आणि समानता, समानतेमध्ये समय सूचकता राहिली नसल्यामुळे अशा काही भूमिका आज पुढे येतात आणि म्हणूनच विभक्त कुटुंब पद्धती आज दिसून येत आहे. कुटुंब प्रमुखाच्या भूमिका या विषयाचं जे आपण हे विश्लेषण केलं, हे विश्लेषण मोजक्या शब्दामध्ये आपण केलेलं आहे. ते आपणाला कसं वाटलं, काय वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. पाहत रहा लोक संवाद NEWS, बातमी तुमच्या अस्मितेची. आणि आम्हाला आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle.